नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड भरतीकरिता मराठी व्याकरणाचे अतिसंभाव्य प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, परीक्षा लवकरच येणार आहे, तर हे प्रश्न तुम्ही लवकरच सोडवून घ्या. त्याच्यातील पहिला प्रश्न बघा, निश्चल या शब्दाचा संधी विग्रह कसा होईल? निश्चल या शब्दाचा संधी विग्रह कसा होईल? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन असा होईल, निश्चल. त्यानंतरचा प्रश्न आहे, विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागून तयार झालेल्या नामाच्या रूपाला रिकामी जागा नाम म्हणतात. विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागून तयार झालेल्या नामांच्या रूपाला रिकामी जागा असे म्हणतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन सामान्य रूप असे म्हणत असतात. प्रश्न क्रमांक तीन बघा, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दांची जोडी ओळखा. खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दांची जोडी ओळखायची आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक संकुचित आणि व्यापक ही विरुद्धार्थी शब्दांची योग्य जोडी आहे. प्रश्न क्रमांक चार बघा, कटक या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. कटक या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन राहील, कटक म्हणजे सैन्य होते. प्रश्न क्रमांक पाच बघा, वाक्यात दर्शविलेल्या क्रियेला प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे जबाबदार नामपदांस काय म्हणतात? वाक्यात दर्शविलेल्या क्रियेला प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे जबाबदार नामपदबंधास काय म्हणतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक आहे मित्रांनो. प्रश्न लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सहा बघा, गुरुजींचे वागणे प्रेमळ आहे. गुरुजींचे वागणे प्रेमळ आहे या वाक्यातील धातू साधित नाम ओळखायचा आहे. या वाक्यातील धातू साधित नाम ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक वागणे होईल, कारण वाघ असा पाय मोडून लिहिला जातो, वाघ असं होईल, तो धातू साधित आहे. प्रश्न क्रमांक सात बघा, मार्च नंतर एप्रिल महिना येतो. मार्च नंतर एप्रिल महिना येतो अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे. अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन राहील, शब्दयोगी अव्यय, कारण मार्च या शब्दाला हा नंतर शब्दयोगी अव्यय जुळून आलेला आहे. प्रश्न क्रमांक आठ बघा, पुढील पर्यायातील योग्य नपुसलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पुढील पर्यायातील योग्य नपुसलिंगी शब्द असलेला पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन असेल, ते किरडू. प्रश्न क्रमांक नऊ बघा, कृपया उत्तर पाठवावे. कृपया उत्तर पाठवावे या क्रियापदाचा अर्थ ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे, कारण वा, वी, वे व शक्यता ज्या ठिकाणी आपल्याला दर्शवली जाते त्या ठिकाणी विद्यार्थी होत असतो, लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, यश मिळो की न मिळो आम्ही प्रयत्न करणार यातील की या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता आहे? यश मिळो की न मिळो आम्ही प्रयत्न करणार यातील की या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे.
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असेल, विकल्पबोधक पर्याय दाखवलेला आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, त्याच्या घराचा दरवाजा उघडला. त्याच्या घराचा दरवाजा उघडला या आपल्यातील प्रयोग ओळखायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन दुसरा प्रयोग होईल, अकर्मक कर्तरी प्रयोग होणार आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, खालीलपैकी वाक्याचा प्रकार सांगा. वडीलधारी माणसे म्हणतात की प्रत्येकाने आपले कर्तव्य पार पाडावे. खालील वाक्याचा प्रकार सांगायचा बरं का. वडीलधारी माणसे म्हणतात की प्रत्येकाने आपले कर्तव्य पार पाडावे. या वाक्यातील प्रकार होणार आहे ऑप्शन क्रमांक तीन मिश्र वाक्य हे होणार आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघा, स्वातीने सुंदर कविता म्हटली. स्वातीने सुंदर कविता म्हटली या वाक्यातील कर्म आपल्याला ओळखायचा आहे. या वाक्यातील कर्म राहील ऑप्शन क्रमांक तीन कविता हा कर्म आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, मुंबईची घरे मात्र लहान कबुतराच्या खुराड्यासारखी या वाक्यातील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. मुंबईतील घर मात्र लहान कबुतराच्या खुराड्यासारखी या वाक्यातील आपल्याला अलंकार ओळखायचा आहे. याचा योग्य अलंकार होणार आहे ऑप्शन क्रमांक तीन उपमा अलंकार, कारण मुंबईच्या घरांना कबुतराच्या खुराड्याची अशी उपमा या अलंकारामध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, सुतोवाच करणे या वाक्य प्रकाराचा समानार्थी वाक्य प्रकार ओळखा. सुतोवाच करणे या वाक्य प्रचाराचा समानार्थी वाक्य प्रकार ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार ओनामा करणे. सुतोवाच करणे म्हणजेच काय होईल, सुरुवात करणे, ह्या सुद्धा त्याचा अर्थ होतो सुरुवात करणे, श्री गणेशा करणे. लक्षात ठेवायचं आहे, श्री गणेशा करणे हे सुद्धा होतं. मित्रांनो प्रश्न अतिशय महत्वाचे आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा, वाक्य प्रकार ओळखा. जेव्हा अण्णा निवृत्त झाले त्यांनी उर्दूचा अभ्यास पूर्ण केला. वाक्य प्रकार ओळखायचा आहे बरं का. जेव्हा अण्णा निवृत्त झाले त्यांनी उर्दूचा अभ्यास पूर्ण केला. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन राहील, मिश्र वाक्य. प्रश्न क्रमांक सतरा बघा, वाक्य प्रकार ओळखायचा आहे दुसऱ्यांदा. सूर्य मावळला परंतु अंधार पसरला नाही. सूर्य मावळला परंतु अंधार पसरला नाही, कोणते वाक्य प्रकार आहे? तर याचा राहील ऑप्शन क्रमांक दोन संयुक्त वाक्य प्रकार राहील. परंतु या शब्दाने संयुक्त वाक्य तयार झालेलं आहे. प्रश्न क्रमांक अठरा बघा, गाय झाडाखाली बसली या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती आहे? गाय झाडाखाली बसली या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन राहील मित्रांनो, कारण झाडाखाली तर खाली हा शब्द शब्दयोगी अव्यय आहे, जुळून आलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, केवळ प्रयोगी अव्यय रिकामी जागा असतात.
केवल प्रयोगी अव्यय रिकामी जागा असतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, भावना प्रधान असतात, कारण मनातील उत्कट भावना केवल प्रयोगी अव्यय आपल्याला दिसून पडतो. प्रश्न क्रमांक वीस बघा, यशोवर्धन नेहमीच लवकर येत असतो या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. यशोवर्धन नेहमीच लवकर येत असतो या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक चार, रीती वर्तमान काळात, कारण रीती वर्तमान काळामध्ये यशोवर्धन हा नेहमी लवकर येत असतो, त्याची क्रिया चालू असते, लक्षात ठेवायचं आहे. क्रमांक एकवीस बघा, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता आहे? खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता आहे? शुद्ध, तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन राहणार आहे, संप्रदाय हा शुद्ध शब्द आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, चरपट पंजरी या अलंकारयुक्त शब्दाचा अर्थ सांगा. चरपट पंजरी या अलंकारयुक्त शब्दाचा अर्थ सांगायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार राहणार, कारण वायफळ बडबड म्हणजे चरपट पंजरी असा त्याचा अर्थ होईल. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द आहे तसेच लिहिण्यासाठी कोणते चिन्ह वापरले जातात? बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द आहे तसेच लिहिण्यासाठी कोणते चिन्ह वापरले जातात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, म्हणजे एखादा जर बोलत असेल तर हे अवतरण चिन्ह असे वापरले जातात. दुहेरी अवतरण चिन्ह याला म्हणतात, हे दुहेरी आहेत, हा एकेरी आहे, लक्षात ठेवायचं आहे. असे बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द जसे तसे आपल्याला लिहायचे असतील तर हे अवतरण चिन्ह वापरलं जातं. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. विरुद्धार्थी शब्दाची अयोग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. याच्यातील अयोग्य जोडी आहे ऑप्शन क्रमांक दोन, नितांत आणि अंत ही अयोग्य जोडी आहे, बाकी सर्व बरोबर आहेत. अनुज अग्रज, इष्ट अनिष्ट, लघु गुरु ह्या सर्व बाकी बरोबर जोड्या आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, भुंगा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक राहील, कारण भ्रात म्हणजे नवरा हा याचा अर्थ होत नाही. याचे अर्थ हे आहेत मिलिंद, भ्रमर, मधुप, अली हे आहेत भुंगाचे समानार्थी. भ्रात म्हणजे नवरा. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, क्वचित भेटणारी व्यक्ती या अर्थाचा वाक्यप्रकार कोणता आहे? क्वचित भेटणारी व्यक्ती या अर्थाचा वाक्यप्रचार कोणता आहे? क्वचित भेटणारी, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, उंबराचे फूल, नाही का, उंबराचे फूल, ऑप्शन क्रमांक चार, क्वचित भेटणारी व्यक्ती म्हणजे उंबराचे फूल. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा. मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा याचा योग्य प्रकार होणार आहे ऑप्शन क्रमांक एक, आज्ञा दिलेली आहे, ऑर्डर दिलेली आहे. मुलांनो रांगेत उभे राहा म्हणजे आज्ञार्थ वाक्य आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, लिंग बदला. विद्वान या शब्दाचे आपल्याला लिंग बदलायचं आहे.
तर याचे लिंग बदलून ऑप्शन क्रमांक दोन होणार आहे, कारण विद्वानचं विदुषी होणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, चला पानावर बसा. चला पानावर बसा या वाक्यातील शब्दशक्ती ओळखायची आहे. चला पानावर बसा याची योग्य शब्दशक्ती ऑप्शन क्रमांक दोन असेल, लक्षार्थ. प्रश्न क्रमांक तीस बघा, खालील जोडक्षरातील योग्य पोट शब्द कोणते आहे? खालील जोडक्षरातील योग्य पोट शब्द कोणते आहे? वाग्विहार. याचे योग्य अर्थ आहे ऑप्शन क्रमांक चार, वाक प्लस विहार म्हणजे वाग्विहार. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षेकरिता उपयुक्त हा सराव आहे आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड परीक्षेकरिता ही प्रश्न अत्यंत महत्वाची आहेत, कारण पंचवीस मार्काचा आपल्याला मराठी ग्रामर तिथे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या Abhishek Bawne Vidarbha pattern Academy नक्की सबस्क्राईब करा.